मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना असून त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. या योजनेपासून कोणताही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी प्रत्येक जबाबदार अधिकारी, कर्मचारी यांनी बारकाईने काम करावे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी केले. ते दिनांक 25 रोजी तहसील कार्यालय येथे आयोजित आढावा बैठकीत अध्यक्षस्थानी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार मीरा पागोरे, गट विकास अधिकारी रविकांत पवार, महिला व बालविकास अधिकारी विधाते, लाडकी बहीण योजनेचे अशासकीय सदस्य प्रवीण लांजेकर, रमेश मोते, सतीश मानलवार, नितीन परडके, हेमंत ठाकरे, अनिकेत पोहोकार, आनंद सोळंके व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी तहसीलदार मीरा पागोरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देताना सांगितले की 31 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थींची नोंदणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. आतापर्यंत 10,000 ऑनलाईन अर्ज नोंदणी करण्यात आलेली आहे. दिनांक 26 ते 31 जुलै दरम्यान बाभुळगाव येथील सांस्कृतिक भवनात योजनेच्या नोंदणीसाठी तालुकास्तरीय कॅम्प सुरू करणार आहोत. कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी प्रशासन नागरिकांना सहकार्य करीत आहे. तसेच शेतकऱ्यांनी यावर्षीचा पीक विम्याचे अर्ज 31 जुलैपर्यंत भरावे, असे त्यांनी सांगितले. या आढावा सभेला कृषी अधिकारी सुरेश गावंडे, जीवनोन्नतीचे कांबळी, वीज वितरणचे उपअभियंता अंबडकर, पीक विमा योजनेचे कर्मचारी यांचेसह गौतम लांडगे, विवेक परडके, संजय राठे, नरेंद्र बोबडे, संगीत काळे, राजू देशमुख, चंद्रशेखर अलोने, अनेक गावातील सरपंच, विविध विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.